लक्षात घ्या, यावरती long term capital gain tax apply होतो ज्यावेळेला आपण एक वर्षाच्या नंतर इन्व्हेस्टमेंट काढत असू. त्यामुळे होतं कसं, एक वर्षानंतर ज्यावेळेला इन्व्हेस्टमेंट काढायला सुरुवात करतो त्याला आपली विकलेली युनिट किती दिसतंय? 25,000. तर तुम्हाला अख्ख्या पूर्ण 50 लाखावर टॅक्स लागेल का? बघा, तुम्ही 100 गुंठ्याची जमीन विकत घेतली आणि दरवर्षी तुम्ही एकच गुंठा विकताय, तर एक गुंठा विकल्यावरती तुम्हाला 100 गुंठ्याचा टॅक्स भरावा लागतो का, की त्या एक गुंठ्यावर झालेल्या प्रॉफिटवर? The same logic is applied here. So दरवर्षी तुम्ही 6% जर काढून घेतले तर त्या 6% मध्ये किती प्रॉफिट आहे? जर त्या 6% मध्ये 1.5 लाखाचा प्रॉफिट असेल तर up to 1 lakh tax is exempted, काहीच टॅक्स लागत नाही. वरती राहिले 50,000, त्या 50,000वरती equity long term capital gain tax प्रमाणे फ्लॅट 10%. तुम्ही जरी 30% टॅक्स स्लॅब मध्ये असला तरी देखील फ्लॅट 10%, म्हणजे त्या 50,000वरती 5,000. सो SWP घेऊन 1.5 लाख रुपयाचा प्रॉफिट दरवर्षी बुक करून सुद्धा जास्तीत जास्त टॅक्स किती येऊ शकतो? 5,000. आता ह्याच पटीत ज्यांनी SWP 1 लाखाची घेतली आहे त्यांना त्या पटीत त्यांचं 10% थोडं जास्त येईल, पण नक्कीच ते FD पेक्षा खूप कमी आहे. आता लक्षात घ्या, सरकार टॅक्स जास्त कशावर लागतं? गहू तांदळावर टॅक्स जास्त आहे का सिगरेट दारूवर? सरकारला टॅक्सेशन कमीत कमी कशावर ठेवायचं असतं? जे लोकांनी वापरावं. तुम्ही लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टींवरती सरकार टॅक्स मिनिमम ठेवतो. FD वरती जो काय तुमच्या इन्कमचा भाग आहे तेवढा. लक्षात घ्या, सरकारला देखील काय म्हणायचंय, ही इमोशनल लक्झरी हळूहळू सोडा, गाडीची दिशा बदला, तुम्हाला त्याच्यातला टॅक्स मधला देखील खूप मोठा फायदा तुमची वाट पाहतोय. ऍप वरच्या तुमच्या मोबाईलचा पासवर्ड देखील किती जणांना माहिती असतो? लक्षात घ्या, आपण ह्या ज्या इन्व्हेस्टमेंट करतो त्यानंतर आपल्या कुटुंबियांना मिळाव्या यासाठीच केल्या आहेत ना. आज माझ्याकडे इतक्या केसेस येतात की ज्यांचं अशा ऍप बेस्ड इन्व्हेस्टमेंट केलेल्या आहेत, किती केल्या आहेत, काय केल्या आहेत, मोबाईलचा पासवर्ड पण अनलॉक होत नाही. अशा सिस्टीम मध्ये पैसे नॉमिनीला मिळवून देणं सुद्धा किती difficult.
नाही केलेलं नाही.
So this is one. Second, लक्षात घ्या, कुठेही आपल्याला फ्री is costly. ज्या वेळेला आपल्याला म्हटलं जातं की हे डायरेक्ट प्लॅन आहे, इथे तुम्हाला 2 टक्क्याचा एक्सपेन्स रेशो नाही, 1 टक्क्याचा वाढते. बघा तुम्ही 1% कसा वाचवताय. असं ज्यावेळेला तुम्हाला लक्षात येतं त्याला आपल्यातला परत प्रवृत्ती जागी होते, 1% वाचवूया चला. पण ह्या 1 टक्क्या पोटी आपण करतो काय, तर आपण इकडे आपणच आपण गिराईक म्हणजे आपण क्लायंट नसतो, विकले आपण जात असतो. Because it is a advertising platform. ते फंड कुठले समोर आणून दाखवतात? ज्यांनी ऍडव्हर्टायझिंग फी भरली. सो तेच फंड तुम्हाला समोर येतात. साहजिकच तुमची इन्व्हेस्टमेंट जास्त त्याच्यात जाणार. मग म्हणून बघा, या ऍप वरती तुम्ही आज जर एखादे फंड बघताय तर हे 4-5 फंड तुम्हाला रेकमेंड होतील. 2 महिन्यानंतर बघा ते ऍप फंड बदलले. काय झालं असं 2 महिन्यात? एवढी इकॉनॉमीची दिशा बदलली की सगळे फंड बदलून झाले. लक्षात घ्या. सो that is why आपण ह्या गोष्टी एक व्यवस्थित आणि अशा इन्व्हेस्टमेंट ऍडवायझर कडनं जो आपल्याला पिढ्यानपिढ्या पण सेवा देऊ शकतो, अशा प्रकारे जर इन्व्हेस्टमेंट केल्या तर आपल्याला त्या जास्त चांगल्या प्रकारे वेल मॅनेज सिस्टीम मध्ये राहतात. जर आपण बँकेतनं हे घेतल्या तर त्यांना तर त्यांचं विक्रीचं टार्गेट आहे, त्यांना परत तोंड दाखवायची गरज नाहीये. सो त्यांना जे टार्गेट दिले ते टार्गेट विकून ते मोकळे होतात. तुम्ही जेव्हा जाता 6 महिन्यांनी बघायला, अरे काय झालं माझं या इन्व्हेस्टमेंटचं बघा, त्याला बदललेला असतो माणूस. तो म्हणतो चहा घेणार, कॉफी घेणार, एकदम वाईट माणूस होता हो. किती कंप्लेंट येतात त्याच्यासारखं. हे सगळे पैसे आहेत ना आपण गेलेले रिकव्हर करू, तुम्ही काय काळजी करू नका, ही माझ्याकडे दुसरी योजना आहे. पहिल्याने पहिल्याचं टार्गेट पूर्ण केलं, दुसऱ्याचं टार्गेट पूर्ण करतो, पण आपले आयुष्यातले आपले पैसे आपल्या टार्गेटसाठी धावतच नाही. सो that is why आपल्या इन्व्हेस्टमेंट जर या वेल रेग्युलेटेड सिस्टीम मधनं इन्व्हेस्टमेंट ऍडवायझर कडनं जर चॅनलाइज झाल्या तर खूप चांगली गोष्ट आहे.
ॲग्री, पण मला कसं विचार होतं की लॉंग टर्मपेक्षा जर आपण जसं एफडीच्या अगेन्स्ट जर आपण विचार केला, वन इयरला समजा आपल्याला 4% 5% असेल आणि तर मग आपल्याला वन इयर आपण करू शकतो का म्हणजे?
लक्षात घ्या, 1 इयर साठी जर लागणार असतील तर मी त्याच्यात इक्विटी रिस्क घेणं हे तत्वतः चुकीचं आहे. मी घेतलं काय पाहिजे, म्युच्युअल फंडामधले गोल्ड फंड, म्युच्युअल फंडामधले PSU date fund म्हणजे पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग बँक आणि पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करणारे फंड, गिल्ट फंड ज्याला म्हटलं जातं गव्हर्नमेंट सिक्युरिटीज, उत्तर प्रदेश सरकारला काहीतरी हायवे बनवायचा आहे म्हणून त्यांनी इश्यू केलेला फंड, किंवा पनवेलला एअरपोर्ट बनवायचंय म्हणून महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी काढलेला बॉन्ड, ह्यामध्ये केलेली जी इन्व्हेस्टमेंट आहे ही सगळ्यात सेफ आहे.
ओके, हां.
सिक्युअर.
एक वर्षाच्या काळात मला माहित नाही देशात सरकार बदलेल की नाही बदलेल, आणि त्याच्याने जर माझा एक वर्षातली इन्व्हेस्टमेंटचं गणित बदलत असेल तर मी ह्या क्षणी रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट चेस करायला जाणं चुकीचं आहे. लक्षात घ्या, मी क्लिअर असलं पाहिजे. जर मला 2-3 वर्षात लागणारे पैसे असतील तर मी रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट चेस करणार नाही. मला 6-7% मिळाले, I am happy. पण जे पैसे मला 10-15 वर्ष लागणार नाहीये त्यावरती मी 10-15 टक्क्याचं आकांक्षा पण ठेवू शकेन. सो मला लोभ नाही करायचा, मला आकांक्षा हवी आहे, मला भीती नकोय, मला सावधगिरी हवी आहे. अशा प्रकारे आपल्या भावनेला आपण ट्रेंड करणं गरजेचं आहे. त्यावेळेला आपल्याला या व्यवस्थेमधनं संपत्तीची निर्मिती होते. आमच्यासोबत गेलं वर्षभर दलाल साहेब इन्व्हेस्टमेंट करतायत, तुमचा अनुभव सांगितला तर आणखीन सगळ्यांना छान वाटेल.
हो, नमस्कार. Thank you. गोष्ट अशी आहे, मी पहिल्यांदा माझा परिचय करून देतो. मी अतुल दलाल, नागपूरचा राहणारा आणि 1991 साली इथे अलिबागला आलो. 98 पर्यंत अलिबागमध्ये RCL मध्येच होतो. त्यानंतर RCL सोडून दुसरी कंपनी जॉईन केली, गेल, आणि 2021 मध्ये इथे आलो. गोष्ट अशी आहे की मागच्या वर्षीचा हाच महिना होता, मे महिनाच होता. जसं समीरची आणि माझी काही ओळख नव्हती आणि माझ्या बायकोने सांगितलं की असा काहीतरी कोणी प्रोग्राम तिने पाहिला.
मला आठवतं या खुर्चीत बसलेलं.
हो, आणि मी इथेच बसलो होतो. त्याचा आता गोष्ट अशी होती की 2015 पासनं मी MutualFund आत काही काही इन्व्हेस्टमेंट छोट्या मोठ्या करत होतो. पण असंच की ही स्कीम म्हणजे मागचा माणूस, आता सांगितलं ना की मागचा माणूस तो गेला तो खूप वाईट होता आणि आता माझी घ्या, ह्या भावनेतून म्हणा किंवा ते झिरोधामध्ये वगैरे टाकून लोक सांगतात म्हणून काहीतरी घ्यायचं, किंवा युट्यूब वरती ते दाखवतात ना की 1 रुपयाचे 10 रुपये करतात एका दिवसामध्ये, तसं काहीतरी करायचं, असं काहीतरी उपक्रम चालू होते. खूप छान प्रॉफिट नव्हता आणि लिटरली स्पीकिंग एक व्यवस्थित इन्व्हेस्टमेंट करण्याचा मला खूप कॉन्फिडन्स होता की आपण करतोय, नक्कीच करतोय, सगळ्या प्रकारचं वापरतोय. एक 2% 3% प्रॉफिट मिळायचा, कधी लॉसही व्हायचा आणि हे चालूच होतं. मागच्या वर्षी जेव्हा मी याच्या संपर्कात आलो त्यानंतर मला असं जाणवलं की येस, मला एका आर्थिक सल्लागाराची आवश्यकता आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, नक्कीच सांगतो की ज्याप्रमाणे आपण आपलं म्हणतो ना की हा, हे माझे फॅमिली डॉक्टर आहे किंवा हे माझे वकील आहे ज्यांच्यावर मी वर्षानुवर्षे विश्वास ठेवतोय, किंवा फॉर that matter हाच सोनार असा आहे की आमच्या घरामध्ये आम्ही सगळं तिथूनच घेतो. तसं आपल्या आयुष्यामध्ये एक आर्थिक सल्लागार असणं आवश्यक आहे, जो की पिन पॉइंटेड हवा.
मग याच्यामध्ये कसं असतं की बऱ्याच वेळा आपल्याला एक असुरक्षिततेची भावना जाणवते. कदाचित हा पॉइंट समीर नाही इलॅबोरेट करणार, पण तो अशी गोष्ट आहे की आपण ज्या संस्थेमार्फत किंवा आपण ज्यांचा सल्ला घेतो आहे ती संस्था सुद्धा बाकीच्या संस्थेसारखीच निघाली तर, कारण हे आहे ना, याच्यामध्ये असं आहे की म्युच्युअल फंड्सच्या संदर्भातले माझे कन्सेप्ट बरेचसे क्लिअर होते, पण त्याला व्यवस्थित धार आणून उजळा देऊन ह्याच गृहस्थाने म्हणजे ह्याच मुलाने इतकं छान मला समजावून सांगितलं की अंडर एनी सर्कमस्टान्सेस तुमचा पैसा इतका लॉक असतो. म्हणजे असुरक्षित भावना कशी की आपल्याला लागतं नेहमी FD. मी एक 2 मिनिटं घेतो अजून.
Yes, sure.
आपल्याला नेहमी असं वाटतं की आपल्याला फिक्स डिपॉझिट म्हणजे काय, उद्या गेलो की पैसा हातात. शेअर मार्केटमध्ये माहित नाही झालं काय होईल, उद्या काय होईल. हे अनस्टॅबिलिटी ची भावना इतकी जास्त असते आपल्या मनात, म्हणजे माझ्या मनात होती, त्यामुळे आपण त्याच्याकडे जास्त वळत नाही. नेहमी हाच विचार करतो की नाही 50 रुपये याच्यात ठेवून 2 रुपये याच्यात टाकू. याच्यामध्ये असं झालं की अंडर एनी सर्कमस्टान्सेस काहीही जरी झालं तरी सुद्धा जितकी ॲश्युअर्ड रिटर्न्स इन्व्हेस्टमेंटमध्ये LIC मध्ये केलेले किंवा FD मध्ये केलेले जसे रिटर्न्स मिळतात, अगदी त्याच प्रमाणात आणि त्याच कन्फर्मेशननी आपले म्युच्युअल फंडातले पैसे आपल्याला मिळतात. दुसरा कोणीही काढून घेऊ शकत नाही. इतकी फुलप्रूफ सिस्टीम सेबीची आहे. हे एक नक्कीच सांगू शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी की थोडक्यात सांगायचं म्हणजे याच्या जानेवारी म्हणजे सॉरी मे 2023 पासनं एक सीप पुढे म्हणजे SIP systematic investment plan मध्ये मग मी सुरुवात केली आणि आजच्या तारखेला आत्ता सुद्धा तुम्ही कोणीही येऊन माझ्यापाशी चेक करू शकता. माझा XIRR, आता हे XIRR नाही सांगितलं, पण जवळपास एक 37% आहे आणि माझा नेट रिटर्न या वेळेला 18% आहे एक वर्षामध्ये. म्हणजे लिटरली हे एक चमत्कारच म्हणावा लागेल. आणि हे शक्य झालं नसतं योग्य निवड केली नसती तर. काय असतं की आपल्याला लोक सांगतात रिलायन्सचा MutualFund वापरा मस्त आहे, किंवा कोटक महिंद्रा म्हणजे उत्तम. अरे पण आपण हेच बघत नाही की कोटक महिंद्राच्या अंडरमध्ये 51 टाईपचे फंड्स आहेत, त्याच्यामधले 4च चांगले चालतात आहे. आणि कर्मधर्म संयोगाने आपल्याला काय असतं की ते बाकीचे जे 48 किंवा 45 फंड्स असतात आपण नेमकं तेच शोधतो. कारण फंड मॅनेजर्सनी किंवा त्या मोठ्या मोठ्या लोकांनी मोठे मोठे पगार घेऊन त्यांना एकच वर्षाचं टार्गेट असतं, त्या वर्षामध्ये त्यांना 20% रिटर्न आणून द्यायचा असतो. तो 20% रिटर्न आणून देण्याकरता त्यांनी काय युक्त्या वगैरे लढवतात, त्याच्यामध्ये आपण फसतो. नेक्स्ट इयरला तो फंड मॅनेजर सोडून जातो आणि आपला फंड जो रिटर्न आपल्याला दाखवतो की या फंडामध्ये आपल्याला 25% मिळतात, नेक्स्ट इयरला एक्झॅक्टली 5% मिळतात आणि आपण त्या ट्रॅपमध्ये फसतो. दुसरी गोष्ट अशी की फंड विकताना आपण जेव्हा फंडाची व्हॅल्यू कमी होते त्यावेळेला आपल्याला वाटतं की शेअर बाजार कोलॅप्स झाला म्हणून फंड गेला, पण त्याच्या मागचं तेवढंच एक कारण नाही राहत. तो फंड मॅनेजर जातो, दुसरा फंड मॅनेजर येतो जो कमी पगार घेतो, त्याच्यामध्ये अल्टिमेटली आपण ट्रॅप होतो आणि आपण तातडीने आपला फंड विकून टाकतो in loss or in very small profit. हे सगळं हा कंट्रोल करतो. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना एक आग्रहाची विनंती आहे, एकदा जा, जर पहिल्यांदा जात असाल तर एकदा जा, अनुभव घ्या आणि स्वतःच फजिती घ्या. Thank you.